नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग कसं राहायचं, त्याच्या या दहा पद्धती, दहा मेथड. त्या दहा पद्धती बघण्या अगोदर आपण हे बघूया की मेंटली स्ट्रॉंग असणं म्हणजे नेमकं काय. आपण म्हणलो तर खरं, मला मेंटली इमोशनली स्ट्रॉंग व्हायचं आहे, पण असा व्यक्ती जो मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग असतो तो दिसतो तरी कसा? काही वेगळा असतो का? कितीही अडचणी, कितीही संकट आले तरी अशा व्यक्तीसमोर त्याचं व्हिजन क्लिअर असतं, स्पष्ट असतं. एक प्रकारचा कॉन्फिडन्स असतो, मला कशा पद्धतीने अडचणीमधून बाहेर निघायचं आहे याचा. परीक्षेत नापास झाला आहे, समोर मार्कशीट पडलेली आहे, पण त्यावेळेस त्याच्या मनात हे येत नाही की मी पुन्हा परीक्षेला बसणार नाही. त्यावेळेस त्या व्यक्तीच्या मनात हेच असतं की मी पुन्हा परीक्षेला बसणार, जे झालं ते होऊन गेलं, आता येणाऱ्या परीक्षेत पास कसं व्हायचं याचा तो विचार करत असतो. हे असतं मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणं. इमोशनली, भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणं काय असतं? एकीकडे खूप गरिबी चालू आहे आणि दुसरीकडे बहिणीचं लग्न करायचं आहे आणि स्वतःचं करिअर देखील सांभाळायचं आहे आणि घरात पैसा तर नाही. आता ही झाली भावनिक परिस्थिती. अशा वेळेस तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे हार मानून रडून पडून विषय सोडून द्या, माझ्याकडून नाही होणार म्हणून. आणि दुसरीकडे हा पर्याय असतो की ठीक आहे, गरिबीचे दिवस चालू आहेत, मी पैसाही कमवेल, पण मी माझी स्वप्न सोडणार नाही, अभ्यासही करेल, कामही करेल आणि पैसाही कमवेल आणि जसा जसा मी मोठा होणार तसतसा स्वतःला सिद्ध करणार. हे असतं भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणं, मजबूत असणं. तुम्ही बाहेरच्या लोकांना शक्तिशाली किंवा मजबूत कसं मानतात? ज्यांच्याकडे पैसा आहे, पॉलिटिकल पॉवर आहे, सत्ता आहे, ज्याच्याकडे गाडी आहे. तुम्ही विचार करणार, अरे वा, हा तर खूप मोठ्या घरचा आहे, खूप मोठा व्यक्ती आहे. पण अशा व्यक्तीच्या आतल्या गोष्टी तुम्हाला किती माहीत असतात? तुम्ही त्यांना भावनिकरित्या किती ओळखता? कोण असतो मजबूत व्यक्ती? जो मनाने मजबूत असेल, जो कुठल्याही परिस्थितीमधून बाहेर निघू शकेल, ज्याची बुद्धी तल्लख आहे तो, जो स्वतःला कुठल्याही अडचणींमधून बाहेर काढू शकतो तो, की मग ज्याच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, सत्ता आहे. कोणता व्यक्ती असेल जो मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग असेल, मजबूत असेल? हा तोच व्यक्ती असेल जो आतून मजबूत असेल. आता एक उदाहरण घेऊया. मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग, मजबूत असणं हे पैशाने मजबूत असण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं का आहे? एक व्यक्ती होता, श्रीमंत होता, व्यवसाय अगदी उत्तम चालू होता. पण एक दिवस त्याला व्यवसायात इतकं नुकसान झालं की त्याला घरदार विकावं लागलं. होतं नव्हतं तेवढं सगळं गेलं आणि मानसिकरित्या, भावनिकरित्या तो हा धक्का पचवू शकला नाही आणि त्याने आत्महत्या केली.
हा होता मानसिकरित्या आणि भावनिकरित्या कमजोर असलेला व्यक्ती. आता एक दुसरं उदाहरण घेऊया. असाच एक उद्योगपती होता. व्यवसाय चांगला चालू होता, श्रीमंती होती, पैसा होता, पण त्याचेही वाईट दिवस सुरू झाले. वाईट दिवस सगळ्यांचेच येतात, तसे त्याचेही आले. त्यालाही घरदार विकावं लागलं, सगळं गेलं, रोडवर आला. अशा परिस्थितीत खचून न जाता त्याने समोर एक कामगार त्याच्या परिवारासोबत हसत खेळत जगत असताना बघितला. त्याने विचार केला, हा एक साधा कामगार जर आपल्या परिवारासोबत हसून खेळून जीवन जगू शकतो तर आपण का नाही? हे इतकी मेहनत घेऊ शकतात तर आपण का नाही? आणि डोकं तर व्यापाऱ्याचं, उद्योजकाचं होतं. पाहिजे होती ती फक्त मेहनत आणि ती त्याने सुरू केली. काही वर्षांनी त्याने पुन्हा ते सगळं मिळवलं जे त्याने गमावलं होतं. हा होता इमोशनली आणि मेंटली स्ट्रॉंग असणारा व्यक्ती. तुमचं मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग असणं या गोष्टीवर अवलंबून नाही की तुमच्याकडे किती पैसा आहे, गाडी आहे का बंगला आहे. या सगळ्या बाह्य आणि भौतिक गोष्टी झाल्या. यावरून तुम्ही मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग आहात की नाही हे ठरत नाही. बाहेरच्या जगात फक्त दिखावा असतो. आपल्या आतमध्ये काय चालू आहे ते फक्त आपल्याला स्वतःला माहीत असतं. आता आपण चर्चा करणार आहोत त्या दहा गोष्टी ज्या गोष्टींमुळे कमजोर असणारा, भित्रा असणारा व्यक्ती देखील मजबूत बनू शकतो, मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग होऊ शकतो. आता जर तुम्हाला मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग व्हायचं असेल तर व्हिडिओचा इथून पुढचा प्रत्येक शब्द न शब्द लक्ष देऊन ऐका. नंबर एक, don't blame yourself. कुठल्याही गोष्टीसाठी स्वतःला दोष देत बसू नका. तुमच्याकडे गाडी नाही, पैसा नाही, बंगला नाही, प्रॉपर्टी नाही, इतकंच नाही तर तुमच्याकडे आनंद देखील नाही, तरी देखील काहीही हरकत नाही. कारण कुठलाही व्यक्ती जन्मापासून या सगळ्या गोष्टी घेऊन येत नसतो. आपण जन्माला आल्यानंतर या गोष्टी आपल्याला मिळत असतात. घर, गाडी, बंगला, पैसा, नाती, आनंद, दुःख या सगळ्या गोष्टी आपल्याला या जगात मिळतात. कधी कमी प्रमाणात मिळतात तर कधी जास्त प्रमाणात मिळतात. आणि जेव्हा तुम्ही मरतात त्यावेळेस सगळ्या गोष्टी तुमच्यापासून दूर जातात. ज्या गोष्टी तुमच्या स्वतःच्या नाहीत त्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःला जबाबदार का धरता? स्वतःला दोष का देतात? स्वतःला दोष देणं बंद करा. घर, गाडी, बंगला, पैसा या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात येत असतात आणि जात असतात. आणि शेवटी राहतं काय तर फक्त तुम्ही स्वतः. या सगळ्या भौतिक गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न करा, मेहनत करा, जे नाही ते मिळवा, मिळवून त्या गोष्टीचा आनंद घ्या, पण त्या मिळवताना कधीही स्वतःला दोष देऊ नका.
नंबर दोन, स्वतःचा वेळ वाया घालवू नका, खास करून त्या गोष्टींच्या मागे ज्या गोष्टींमुळे तुमच्या जीवनाचा दर्जा एक इंच देखील वाढणार नाही. उदाहरण द्यायचं झालं तर सोशल मीडिया. फेसबुकवर टाकलेल्या फोटोला किती लाईक आले यावर तुमच्या जीवनात कुठलीही मोठी उलथापालथ होणार नाही किंवा त्या फोटोवर मिळालेल्या लाईक्सवर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप काहीतरी मोठं मिळणार आहे असंही नाही. तुमची हालत खूप गरिबीची आहे, परिस्थिती नाजूक आहे, पण सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्ट, फोटो त्यामुळे तुमच्या घरात पैसा येणार नाही. त्यामुळे आपल्या जीवनाचा दर्जा उंचावतील अशा गोष्टी करण्यातच आपला वेळ द्यायला हवा. कुठल्याही फालतू गोष्टीत आपला वेळ वाया घालवता कामा नये, कारण जर आपल्याला आयुष्यात काही करायचं असेल तर आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आणि त्यातलाच वेळ तुम्ही फालतू गोष्टीत वाया घालवला तर तुम्ही आयुष्यात काहीही मोठं करू शकणार नाही. या उलट जर तुम्हाला एखादा छंद आहे, जसं की पेंटिंग करणं, आणि तुम्ही केलेल्या पेंटिंग्स विकून त्यातून काही पैसे मिळवले तर तुम्ही घराला हातभार देखील लावू शकता आणि तुमची आवडती कला देखील जोपासू शकता आणि यातून तुम्हाला मानसिकरित्या आणि भावनिकरित्या मजबूत वाटेल. नंबर तीन, सकाळी लवकर उठा. निसर्गातल्या सगळ्या गोष्टी, पक्षी, प्राणी, झाडं, सगळा निसर्ग सकाळी उठलेला असतो, फ्रेश असतो, एक माणूस सोडला तर. सूर्योदयानंतरही माणूस आळशीपणाने झोपून राहिलेला असतो. मी हे म्हणत नाही की तुम्ही सकाळी तीन वाजता, चार वाजता उठा, पण सगळं जग कामाला लागतं त्यावेळेस तुम्ही अकरा बारा वाजता उठत असाल तर तुमच्यामध्ये सकारात्मकता कुठून येणार? कारण सगळं जग तुमच्या पुढे चाललेलं असतं आणि तुम्ही मागे असता. आणि जर तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता नसेल तर तुम्ही मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग कसे राहणार? सकाळच्या लवकर उठण्याबरोबर तुमच्यामध्ये सकारात्मक विचार देखील निर्माण होतात. म्हणून कायम सकारात्मक राहण्यासाठी आणि मेंटली इमोशनली स्ट्रॉंग राहण्यासाठी सकाळी लवकर उठा. नंबर चार, आपल्या मनाला आणि आपल्या डोक्याला कायम शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. जेवढं स्वतःला शांत ठेवणार, स्थिर ठेवणार, तेवढं तुमचं आयुष्य स्टेबल, शांत आणि स्थिर राहणार. आपल्या रागाला नियंत्रणात ठेवा. आपल्याला राग केव्हा येतो? जेव्हा करायचं तर खूप काही असतं पण कुठलीच गोष्ट मनासारखी होत नाही तेव्हा आपल्याला राग येतो. कुठल्याही गोष्टीचा राग करणं, द्वेष करणं हे कशावरचंच उत्तर असू शकत नाही. तुमचं सतत चिडचिड करणं, रागराग करणं हे दाखवत असतं की तुम्ही मेंटली आणि इमोशनली किती कमजोर आहात, तुम्ही किती वीक आहात. रागात येऊन चिडचिड करून प्रत्येकजण दुसऱ्याला दाबण्याचा प्रयत्न करू शकतो, पण असा व्यक्ती कधीही आतून मजबूत नसतो.
आपली सगळ्यात जास्त ताकद आपल्यामध्ये तेव्हा असते जेव्हा आपण शांत आणि स्थिर असतो. हे सगळ्यात मोठं ब्रह्मास्त्र आहे जे की आपल्याला मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग बनवत असतं. पाच, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. बदल हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही बदल होण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही, पण तुम्ही बदलाची दिशा मात्र ठरवू शकता. चांगला बदल होत आहे की वाईट बदल होत आहे. तुम्ही नदीचा प्रवाह थांबवू शकत नाही, अडवू शकत नाही. तुम्ही फक्त त्याची वाट बदलू शकता. कुठलाच व्यक्ती आयुष्यभर एकसारखा राहू शकत नाही, तो बदलत असतो. फक्त त्याच्यात होणारा बदल चांगला असावा की वाईट हे तो स्वतः ठरवू शकतो. तुम्ही वाईट रस्त्याला जाण्याऐवजी तुम्ही चांगला रस्ता धरू शकता. म्हणून आपल्या सवयी बदला, आपल्या प्रायोरिटीज बदला, चांगल्या सवयी लावा, आपल्या वेळेचं नियोजन चांगल्या प्रकारे करा, आपला वेळ योग्य ठिकाणी जाईल याची काळजी घ्या. आजूबाजूचे वाईट मित्र बदला, चांगले मित्र असू द्या. आपल्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे याचा थोडा खोलात जाऊन विचार करा आणि स्वतःला असं बदला की ज्या बदलाने तुमच्यामध्ये सकारात्मक विचार येतील आणि त्या सकारात्मक विचारांमधून तुम्ही मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग बनाल. नंबर सहा, स्वतःसोबत वेळ घालवा, स्वतःसोबत बोला, स्वतःशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. स्वतःशी बोलण्याचा प्रयत्न म्हणजे स्वतःला आपल्या आतमध्ये काय चालू आहे त्याच्याशी जोडून घेणं. एका शांत ठिकाणी बसा आणि विचार करा, आपल्या आयुष्यात काय चालू आहे, सुख आहे, दुःख आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपण काय करत आहोत, भविष्यात काय करायचं आहे, काय मिळवायचं आहे, आत्ता आपण ज्या रस्त्यावर आहोत तो योग्य आहे का, आपण कुठे उभे आहोत, या सगळ्या गोष्टींचा विचार करा. तुमचा एकटेपणा तुमची स्वतःची ओळख स्वतःशी करून देत असतो. आपल्या कमजोर बाजू कशा दूर करणार? जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेणार, स्वतःशी संवाद साधणार आणि आपल्या कमजोर बाजू दूर करू शकलो की आपण आपोआपच मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग होत जातो. नंबर सात, मेहनत करा, परिश्रम करा. मेहनतीसाठी कुठलाही शॉर्टकट नाही. मेहनत कधी घेणार? जेव्हा तुमच्या आयुष्यात काहीतरी ध्येय असेल तेव्हाच तुम्ही मेहनत घेणार. आपले ध्येय छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिव्हाइड करा. तुमचं मन आणि तुमची बुद्धी जेव्हा तुमच्या स्वप्नांच्या आणि ध्येयाच्या मागे काम करण्यात बिझी असेल तेव्हा तुम्हाला कुठल्याही फालतू गोष्टीचा विचार करायला वेळच मिळणार नाही.
नंबर आठ, अतिविचार करणं, ओव्हर थिंकिंग थांबवा. विचार करणं आणि अतिविचार करणं या दोन गोष्टीत फरक आहे. विचार करणे म्हणजे तेवढ्याच गोष्टींचा विचार करणे जेवढ्या तुम्हाला गरजेच्या आहेत आणि अतिविचार करणं म्हणजे त्याच त्याच गोष्टींचा पुन्हा विचार करणं. तुमचे विचार आणि तुमच्या भावना या अनस्टेबल होतात जेव्हा तुम्ही खूप अतिविचार करता तेव्हा. जेवढा जास्त विचार करणार तेवढे तुम्ही जास्त गुंतत जाणार नको असलेल्या गोष्टींमध्ये, विचारांमध्ये. जेवढा कमी विचार करणार तेवढ्या लवकर या सगळ्यातून बाहेर पडणार. स्वतःवर विश्वास ठेवा, जे काही होणार आहे ते चांगलं होणार आहे आणि मी ते चांगलं करणार आहे. नंबर नऊ, तुम्ही स्वतः जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा, आनंदी राहा. जे आहे ते स्वीकार करा. सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळतात असं नाही. तुमच्याकडे जे आहे त्यात खुश राहा, आनंदी राहा आणि पुढे चालत राहा. तुम्ही तुमची आत्ताची परिस्थिती बदलू शकत नसाल तरी तुम्ही तुमच्या सवयी बदलू शकता आणि एक ना एक दिवस तुमची परिस्थिती नक्की बदलते. आज तुमच्याकडे पैसा नाही, पण उद्या तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर तो कमवू शकता. आज माझ्याकडे काहीच नाही, पण मी सकारात्मक राहू शकतो, आनंदी राहू शकतो, इतकं तर माझ्या हातात नक्कीच आहे. नंबर दहा, मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा. मेडिटेशन, ध्यान लावणं म्हणजे स्वतःच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करणं, स्वतःच्या विचारांपासून दूर जाणं. खरं तर विचारांपासून आपण दूर जाऊ शकत नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या विचारांना शांत आणि स्थिर ठेवणं म्हणजे मेडिटेशन. त्या सगळ्या सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा जे तुम्हाला आज इथंपर्यंत घेऊन आले आहेत. आज तुम्ही जिथं आहात त्या गोष्टीवर फोकस करा. आपल्या आयुष्यात घडलेल्या सगळ्या सकारात्मक गोष्टींवर विचार करा. या होत्या त्या दहा गोष्टी ज्या तुम्हाला मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग बनवतील, मजबूत बनवतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.